दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या खेड तालुक्यात लोटे येथे आध्यात्मिक वारकरी गुरुकुल आहे. या गुरुकुलामध्ये शिक्षण घेत असलेल्या एका युवतीसोबत गुरुकुलच्या प्रमुखाने आणि शिक्षकाने केल्याचे आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भगवान कोकरे महाराज आणि प्रितेश प्रभाकर कदम अशी आरोपींची नावे आहेत. भगवान कोकरे महाराज हे आध्यात्मिक वारकरी गुरुकुलचे प्रमुख आहेत, तर कदम हे शिक्षक आहेत. पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. कोकरे यांच्या आध्यात्मिक वारकरी गुरुकुलमध्ये अनेक ठिकाणची मुले मुली शिक्षण घेतात. यातील एका मुलीने गंभीर आरोप केले आहेत. ही मुलगी मागील काही काळापासून गुरुकुलात आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी राहत होती. त्यामुळे गुरुकुलातील प्रमुख असलेल्या भगवान कोकरे महाराज यांनी अनेकदा तिच्याशी गैर केले. तिच्या मनात लज्जा निर्माण होईल असे केल्याचा आरोप आहे. सुरुवातीला ही घटना घडल्यानंतर गुरुकुलातील एका सदस्याला घटना सांगितली असता त्याने याबाबत कुठे काही बोलू नकोस, महाराजांची सामाजिक व राजकीय ओळख असून तिला गप्प राहण्यास सांगत धमकावले. तसेच जर कोणाला काही सांगितले तर कुटुंबात आणि समाजात तुझी बदनामी होईल असेही तिला सांगितल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. ही घटना उजेडात आल्यानंतर रत्नागिरीत चांगलीच खळबळ माजली असून लोक संताप व्यक्त करत आहेत. lokshakti live news bureau, Ratnagiri.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.